ही आहे मँगो बर्फी. ओला नारळ आणि आंबा याचे कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर लागते. तर हा मँगोचा सीझन जाण्याअगोदर ही मँगो बर्फी एकदा नक्की करून पहा. यासाठी दोन कप किसलेला नारळ, अर्धा कप साखर, एक चमचा साजूक तूप, one fourth cup Amul fresh cream आणि एक कप आंब्याचा गर लागणार आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालून हे गरम झाले की यामध्ये आपल्याला नारळ घालून घ्यायचा आहे. नारळ आपल्याला एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे नारळाचा रंग आपल्याला अजिबात बदलवायचा नाही, त्यामुळे हा स्लो गॅसवरच पूर्ण प्रोसेस करायची आहे. दोन मिनटानंतर यामध्ये मी अर्धा कप साखर ॲड केलेली आहे. आता आपल्याला ही व्यवस्थित यात मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स होत असतानाच यामध्ये अमूलची फ्रेश क्रीम ॲड करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या बर्फीला खूप रिच अशी टेस्ट येते. स्लो गॅसवर आपल्याला ही साखर व्यवस्थित वितळवून घ्यायची आहे. साखर वितळल्यामुळे आपल्याला हे मिश्रण आता ओलसर वाटायला लागेल. तर याला कमीत कमी आठ ते दहा मिनटं बारीक गॅसवर व्यवस्थित परतून कोरडे करून घ्यायचे आहे. इथे मला हे मिश्रण व्यवस्थित कोरडे होण्यासाठी दहा मिनटाचा वेळ लागला. दहा मिनिटांनी आपले हे नारळाचे मिश्रण बऱ्यापैकी ड्राय झालेले आहे. आता इथे मी यामध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आंब्याचा पल्प हा यामध्ये ॲड करून घेणार आहे. याला स्लो गॅसवर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आहे. हेही मिश्रण आपल्याला व्यवस्थित ड्राय करून घ्यायचं आहे. आंब्याचा पल्प टाकल्यावर घ्यायची काळजी म्हणजे आपल्याला हे मिश्रण आता सतत हलवायचे आहे, नाहीतर आंब्याच्या पल्पमुळे हे मिश्रण लगेच खाली तळाशी लागू शकते आणि आपल्या वडीला करपट असा वास येईल. त्यामुळे याला बारीक गॅसवर सतत हलवायचे आहे. हे मिश्रण ड्राय व्हायला मला बारा मिनिटाचा वेळ लागला. आता हे मिश्रण व्यवस्थित ड्राय झालेले आहे. या ट्रेला मी थोडंसं तुपाचा हात फिरवून घेतलेला आहे. यामध्ये आता हे मिश्रण सगळे काढून घ्यायचे आहे. तुम्ही या वड्या एखाद्या ताटामध्ये सुद्धा करू शकता. हे मिश्रण आपल्याला एखाद्या चमच्याने व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे आहे. हे मिश्रण व्यवस्थित प्लेन करण्यासाठी तुम्ही एखाद्या ग्लासचा किंवा वाटीचा वापर करून ते प्लेन करून घेऊ शकता. आता आपल्याला वडी पाडण्यासाठी कमीत कमी हे मिश्रण दोन तास थंड होऊन द्यायचे आहे. इथे मी ट्रेमध्येच वड्या पाडण्यापेक्षा हे बर्फीचे मिश्रण ट्रेपासून सुरीने असे बाजूला करून ताटामध्ये हे काढून घेणार आहे.
भांड्याला मी साजूक तूप लावले असल्यामुळे इझिली ही बर्फी निघून येणार आहे. आता यावर मी सिल्वर वर्क थोडेसे ॲड करून घेणार आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स किंवा सिल्वर वर्क्स जे तुम्हाला हवे असेल ते तुम्ही ॲड करून घेऊ शकता. याच्या मी आता सुरीने छान वड्या पाडून घेणार आहे. वड्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या कशाही ठेवू शकता. इथे मी या वड्या स्क्वेअर शेपमध्ये कापणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्या आंबा आणि नारळाच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. ह्या वड्या खूप मऊ सुंदर लागतात. या वड्या फ्रीजच्या बाहेर तीन दिवस आणि जर आपल्याला जास्त काळ ठेवायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे मी एक वडी काढून तुम्हाला याचं टेक्स्चर दाखवते. अगदी सॉफ्ट, तोंडात टाकले की विरघळू शकतात अशा या वड्या बनतात. तर या मँगोच्या सीझनमध्ये ही वडी तुम्ही नक्की करून पहा आणि अशा नवनवीन टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.